वेषांतराच्या आरोपांवरती Ajit Pawar यांनी बावनकुळे यांनी प्रमाणपत्र दिलेलं आहे. Ajit Pawar हे कायम खरेच बोलतात असं Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलेलं आहे. वेषांतर या मुद्द्यावरून अनेक प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलेले होते, मात्र याच प्रश्नावरती आता Chandrashekhar Bawankule यांनी Ajit Pawar यांची पाठराखण केलेली आहे. Ajit Pawar हे नेहमी खरे बोलतात असं Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलं. वेषांतराच्या आरोपांवरती अजित पवारांना बावनकुळे यांनी प्रमाणपत्र दिले.
Ajit Pawar वेश बदलून दिल्लीला जायचे, धादांत खोटं आहे. पत्रकार मित्रांनो, मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम, काहींनी तर फार ते झिरो आवरमध्ये काढलं. अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा Ajit Pawar नाव बदलून गेले.
विधानसभेमध्ये मात्र आमचे सर्व आमदार आणि आम्ही सर्व जनतेला विकासाची मोठ बांधून महाराष्ट्रात मतं घेऊ.
दिल्ली जाण्याच्या आरोपाला अजितदादांनी स्पष्टीकरण दिले, मी तोंडाला बाजून कधी दिल्लीला गेलोच नाही, जर गेलो असेल तर पुरावे द्या, मी राजकारण सोडीन, नाही तर तुम्ही तरी सोडा, असं त्यांनी विरोधकांना.
अजित दादा कधीच खोटं बोलत नाही, त्यामुळे अजित दादावर विश्वास ठेवा.
Thank you.